आता एक धक्कादायक बातमी पुण्यातनं समोर येते. पुण्यात पती पत्नीच्या भांडणात एका चिमुकल्याचा बळी गेलाय. पतीवर उगारलेल्या त्रिशूलाचा चिमुकल्यावर वार होऊन 11 महिन्यांच्या निष्पाप मुलाचा मृत्यू झालाय. पुण्याच्या दौंडमधील केडगावात ही संपूर्ण धक्कादायक घटना घडली आहे. सचिन मेंगवडे आणि त्याच्या बायकोमध्ये हमरीतुमरीची भांडणं झाली. यावेळी रागाच्या भरात त्याची बायको पल्लवीनं पतीवर त्रिशूल उगारलं, मात्र ते चुकीनं त्यांच्या 11 महिन्यांच्या बाळाच्या डोक्यात घुसलं. यात बाळाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमध्ये पोलिसांना वेगळाच संशय असून अंधश्रद्धेतून हा प्रकार घडलेला आहे का याचाही तपास सुरू आहे. देविदास राखुंडे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. देविदास, नेमकी काय घटना घडलेली आहे आणि पोलिसांचा सध्याचा काय संशय?
ऋतुजा, पती पत्नीच्या वादातून खरं तर ही घटना घडलेली आहे. नवरा बायकोचा वाद एवढा निकोपाला गेला की बायकोनं नवऱ्यावरती त्या ठिकाणी त्यांच्याकडे असलेला त्रिशूळ जो आहे तो उगारला गेला आणि तो त्रिशूळाचा जो वार होता तो नवऱ्याने चुकवण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी पती पत्नीचं भांडण सोडवण्यासाठी त्यांच्याच घरातील महिला जी त्या पतीच्या नवऱ्याची भावजय आहे ती हा वाद सोडवण्यासाठी आली होती आणि तिच्या कमरेवरती तिचं 11 महिन्याचं बाळ अवधूत होतं. ज्यावेळी त्याच्या पत्नीनं हा त्रिशूळ उगारला त्यावेळी नवऱ्याने तो वार चुकवला, मात्र त्या त्रिशूळाचा वार जो आहे तो त्या 11 महिन्याच्या अवधूतच्या डोक्यामध्ये बसला, तो त्रिशूळ त्याच्या डोक्यामध्ये घुसला आणि त्यानंतर त्याचा त्या ठिकाणी जागीच मृत्यू झाला. आता यानंतर जे आरोपी आहेत त्यांनी त्या ठिकाणी जे काही रक्ताचे डाग होते किंवा जे रक्ताने माखलेलं त्रिशूल होतं ते डाग पुसून त्या ठिकाणचा पुरावा नष्ट करण्याचा देखील प्रयत्न केल्याची माहिती आपल्याला मिळते. आणि त्या अनुषंगानं खरंच हा जो ही घटना होती तो एक हादसा होता का की याच्यामध्ये काही वेगळा संशय आहे, अशा अंधश्रद्धेचा काही भाग आहे का, तिथं त्रिशूळ नेमका का आला किंवा त्याचं काय कारण आहे, या सर्व गोष्टीची ज्या बाजू आहेत त्या तपासण्याचं काम यवत पोलीस करतायत आणि यवत पोलिसांनी सध्या तरी या घटनेमध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत या पती पत्नीला अटक केलेली आहे.
अगदी अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.